नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना?
Good, Ari?
मित्रांनो, आज तुम्हाला मी आमचे जे शेजारी आहेत जॉन आणि पेगी, आपल्या घराच्या डाव्या साईडला त्यांचं घर आहे. तर हे कॅनेडियन कपल मी तुम्हाला आज भेटवणार आहे. तर हे आहे जॉन. खूप चांगली माणसं आहेत मित्रांनो, हे अडीअडचणीला मदतीला येतात. तर हा व्हिडिओ सप्टेंबर 2024चा आहे. एके दिवशी आम्ही काय ठरवलं की चला म्हणलं मुलांना घेऊन बाहेर जाऊया, रविवारचा दिवस होता आणि थोडंसं पिकनिक वगैरे करूया म्हणून. आणि ह्या उजव्या साईडला पिवळ्या शर्टमध्ये जे आहेत ते आहेत पेगी, जॉनच्या वाईफ आहेत त्या. तर हे कॅनेडियन कपल आपल्या बाजूलाच राहता मित्रांनो, त्यांचं घर आहे डाव्या साईडला आणि खूप चांगली माणसं आहेत ते. तर आम्ही म्हणलं एके दिवशी चला रविवार आहे आणि मुलांना बाहेर घेऊन थोडंसं असं पिकनिक वगैरे करूया म्हणून. पिकनिकसाठी आम्ही एकदम घराच्या जवळचा स्पॉट निवडला मित्रांनो. एक घरापासून एक 5-6 किलोमीटर अंतरावरती हा स्पॉट होता. तर चला म्हणलं इथे जाऊया आणि इथल्या इथं मग आपल्याला दुपारचं जेवण वगैरे करता येईल. तर घरून आम्ही भरपूर काही आणलं होतं.
Wow, we got lots of stuff, I think.
तर मुलं सोबत असल्यामुळे आम्ही भरपूर चांगली तयारी केली होती, खाण्यापिण्याची वगैरे व्यवस्था व्हावी म्हणून.
Come on, get up. You want to eat something?
पेगीनी पण भरपूर असे Snacks वगैरे आणले होते मित्रांनो.
Want to eat something? Okay.
तिने स्पेशल Indian स्टोअरला जाऊन काही इंडियन स्नॅक्स वगैरे आणले होते, थोडेसे असे स्पायसी वगैरे असलेले.
See, everybody is eating.
आणि घरून आम्ही काय केलं होतं, असा स्पिनॅच राईस बनवून आणला होता. मित्रांनो, Canada मध्ये उन्हाळ्याच्या दिवसात वातावरण खूप चांगलं असतं. आता उन्हाळ्याचे चांगले दिवस म्हणलं तर एक जूनपासनं ते ऑक्टोबरपर्यंत, तर ह्या पिरियडमध्ये वेदर खूप चांगलं असतं. जास्त गरमी वगैरे नसते आणि अशी थंडी पण नसते. वेदर असं साधारण 20-25 डिग्री एवढं असतं. तर ही आहे आर्या, ही पेगीची नात आहे, त्यांच्या छोट्या मुलीची मुलगी आहे. आमच्यासोबत मित्रांनो आर्याचा छोटा भाऊ आहे 3 वर्षाचा, रायकर नावाचा, तर तो पण आहे आज आमच्यासोबत. मित्रांनो, आम्ही साधारण दुपारी 1:30 ते 2 या वेळेस गेलो होतो आणि लंच टाईम झाला होता, जेवणाची वेळ झाली होती आणि सगळ्यांना भूक लागली होती. म्हणून आम्ही ठरवलं की चला अगोदर जेवण करूया आणि जेवण झाल्याच्या नंतर मग बाकीचं थोडंसं काही एन्जॉयमेंट वगैरे करता येईल. तर जॉन आणि पेगीला अगोदर कधीच तिखट खात नव्हते मित्रांनो हे लोक, साधं थोडंसुद्धा तिखट चालत नाही. पण हे आमच्यासोबत राहून आता यांना हळूहळू तिखट खायची सवय लागलेली आहे. जॉन तर जवळपास 50% असं इंडियन फूड त्यांना आवडतं, तिखटला वगैरे ते कधी नाही म्हणत नाहीत आणि असं नेहमी आम्ही त्यांच्यासोबत शेअर करत असतो.
One more is coming.
मित्रांनो, आम्ही पिकनिकसाठी जो स्पॉट निवडला होता तो एअरपोर्ट साईड आहे. तर आमच्या घराच्या इथे एक 5-6 किलोमीटर अंतरावरती एक इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, जिथनं मोस्टली डोमेस्टिक आणि काही इंटरनॅशनल फ्लाईट्स जातात. तर हे एअरपोर्टचा स्पॉट आम्ही का निवडला, कारण इथे मुलांना बसून वगैरे आहे ना असे प्लेन कसे लँड होतात. तर हे काय असतं, ह्या एरियामध्ये मोस्टली जे नवीन पायलट्स आहेत त्यांची ट्रेनिंग खूप मोठ्या प्रमाणात इथे चालते. आणि अगदी 2-2 मिनिटाला इथे काय असतात, जे ट्रेनिंगवाले पायलट्स आहेत त्यांची सारखी ट्रेनिंग असते आणि ते सारखं मग take off landing, take off landing असं त्यांचं चालूच असतं. तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे छोटे मोठे असे प्लेन्स इथे दिसतात, अगदी एक 100-200 फूट अंतरावरनं. म्हणून आम्ही हा स्पॉट निवडला आणि मुलांना पण इथे खूप एन्जॉयमेंट होतं. मित्रांनो, आम्हाला या ठिकाणी बसल्या बसल्या अगदी 1-1.5 तासामध्ये इतके वेगवेगळ्या प्रकारचे छोटे मोठे प्लेन्स पाहायला भेटले, काही हेलिकॉप्टरसुद्धा पाहायला भेटले. तर हे सगळे ट्रेनिंगवाले पायलट्स आहेत, जे इथे स्टुडंट्स वगैरे आहेत ते प्रॅक्टिस करतात. धनुषला फुटबॉल खूप आवडतो मित्रांनो. Canada मध्ये इकडे याला सॉकर म्हणतात. तर जॉन आणि धनुष काय करत होते, दुपारी जेवण झाल्याच्या नंतर ते दोघं असं थोडंसं फुटबॉल खेळत होते. आणि मग मध्येच काय झालं, एक अशी रेग्युलर फ्लाईट आली मित्रांनो, जी पॅसेंजरवाली असते, तर ती पण आम्हाला पाहायला भेटली. जवळपास एक अर्धा एक तास आम्ही वेगवेगळे असे छोटे मोठे विमानं पाहत होतो. त्यानंतर म्हटलं चला मुलांना थोडंसं Nature मध्ये कनेक्ट करावं. तर इकडे Canada मध्ये काय असतं मित्रांनो, असं बाहेर गेलं की आजूबाजूला इकडे अशा बेरीज भेटतात. इकडे त्याला ब्लूबेरीज किंवा रासबेरीज वगैरे म्हणतात. तर हे अशा प्रकारच्या बेरीज खायला चांगले लागतात मित्रांनो, थोडेसे आंबूस वगैरे असतात. तर आम्हाला इथे बसून पिकनिकला एक जवळपास 1.5-2 तास झाले होते.
Okay, it's time to go home.
त्यानंतर मुलं थोडी कंटाळली, म्हणलं चला मग आता घरी जाऊया. तर आम्ही सर्व असं पॅकेजिंग वगैरे करून निघालो मग घरी. चला तर मित्रांनो, मग आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आमच्या कॅनेडियन नेबर्सला भेटून तुम्हाला चांगलं वाटलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काळजी घ्या, मजेत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.